मुंबईतील बेस्ट निवडणुकीच्या निकालाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली, कारण ठाकरे बंधूंनी पहिल्यांदाच एकत्र येऊन लढवलेली ही निवडणूक शून्यावर संपली. पॅनलचा पूर्ण पराभव झाला आणि भाजपकडून लगेच टीका सुरू झाली. दोन ठाकरे मिळून काय होऊ शकतं याचं उत्तर बेस्टच्या निकालाने दिलंय, असा टोला लगावला गेला. खरं तर ही केवळ एक छोटी निवडणूक होती, पण सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते या निकालाने आणि त्यानंतर लगेच घडलेल्या राजकीय हालचालींनी. निकाल लागल्याच्या दुसऱ्याच दिवशी raj thackeray थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेटले. चर्चेचा विषय वाहतूक समस्या सांगितली गेली, पण मुख्य चर्चेत आलं ते टायमिंगचं राजकारण. कारण निवडणुकीच्या लगेच दुसऱ्याच दिवशी भाजपच्या नेत्यांसोबत बैठक घेणं म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं होतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा पेटली, उद्धव राज युती होणार की नाही. तसेच raj thackeray आणि devendra fadnavis यांच्या भेटीमध्ये नक्की काय घडलं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनसे प्रमुख raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची वर्षा निवासस्थानी झालेली बैठक, तब्बल पंचेचाळीस मिनिटं चाललेल्या या चर्चेत नेमकं काय झालं? मुंबई आणि महाराष्ट्रातील town planning, पार्किंग, झोपडपट्टी, बाहेरून वाढत चाललेली लोकसंख्या आणि शहराची व्यवस्था या सर्व प्रश्नांवर राज ठाकरेंनी नेमके काय मुद्दे मांडले हे जाणून घेणं प्रत्येक मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. raj thackeray यांनी माध्यमांसमोर उघड केलेल्या माहितीप्रमाणे या बैठकीत पोलीस आयुक्त सुद्धा उपस्थित होते. म्हणजेच हा विषय केवळ राजकारणापुरता मर्यादित नव्हता, तर प्रशासनाच्या पातळीवर तातडीने उपाययोजना करण्याच्या दृष्टीने ही चर्चा झाली. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना एक छोटा आराखडा सादर केला. या आराखड्यात अनधिकृत पार्किंग बाबत काय उपाय करता येतील, फुटपाथवर नो पार्किंग आणि पार्किंग झोन याबाबत स्पष्ट रंगवट्टीची गरज, तसेच सरकारी स्तरावर तज्ज्ञ लोकांना बोलावून शहरी व्यवस्थेचा सर्वकष विचार करण्याची मागणी यांचा समावेश आहे. आता raj thackeray म्हणाले की शहर बर्बाद होत चालली आहेत, लोकसंख्या वाढली, गाड्या वाढल्या, रस्त्यांवर गोंधळ वाढला. आता तरी सरकारने यावर ठोस पावलं उचलायला हवीत. खरं तर हा प्रश्न केवळ पार्किंगचा नाहीये, तर शहरांच्या अस्तित्वाचा आहे. फुटपाथवर फेरीवाले, रस्त्यावर टेम्पो ट्रक तसेच अनधिकृत टॅक्सी रिक्षा यांमुळे शहराची शिस्तच हरवली आहे. raj thackeray यांनी थेट सांगितलं की अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावणं जास्त महत्वाचं आहे. याचवेळी त्यांनी एक टोला धनदांडग्यांनाही लगावला. धनदांडगे येतात आणि आमच्या समोर पार्किंग नको म्हणतात, मात्र झोपडपट्ट्या मात्र बिनधास्त उभ्या राहतात. सरकारी जमिनी बळकावल्या जातात, पण गोदरेजच्या जमिनीला कोणी हात लावत नाही. ही दुहेरी भूमिका थांबवलीच पाहिजे, अशी घणाघाती टीका ठाकरे यांनी केली. शहरातील लोकसंख्या वाढीबाबतही त्यांनी मुद्दा मांडला. मुंबईची लोकल ही जगात एकमेव आहे जिथे एवढ्या गर्दीत लोक प्रवास करतात. रोज या शहरावर माणसं आदळत आहेत.
आता या शहरात बाहेरच्या राज्यातून होणारा अनियंत्रित ओघ थांबवणं अत्यावश्यक आहे, अशी भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडली. आता खरं तर हा मुद्दा ते मागील अनेक वर्षांपासून मांडतात, मात्र यावेळेस त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर त्याचा पुन्हा ठोस पद्धतीने उच्चार केला. raj thackeray यांनी केवळ टीका केली नाही, तर काही ठोस उपाय सुद्धा सुचवले. उदाहरणार्थ पार्किंगसाठी आणि नो पार्किंगसाठी रंगवट्टी प्रणाली, झोपडपट्टीवर कठोर नियंत्रण, तसेच टाउन प्लॅनिंगसाठी तज्ज्ञ लोकांची समिती. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी टाउन प्लॅनिंगवर एक डॉक्युमेंटरी केली होती, जी आजही त्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. त्यांनी सांगितलं की पक्षाच्या पलीकडे हा विषय मला नेहमीच आवडलेला आहे, कारण मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये अनियंत्रित पुनर्विकास आणि बेकायदेशीर बांधकामं मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. राज ठाकरेंच्या या विधानांमध्ये शहरांबद्दलचा प्रामाणिक राग, चिंता आणि उपाययोजनांची ठोस मागणी दिसून येते. त्यांनी अगदी थेट सांगितलं की पार्किंगच्या शिस्तीशिवाय शहरं उभी राहणार नाहीत. माणसं, गाड्या, रस्ते, झोपड्या सगळ्यांचं नियोजन झालंच पाहिजे. आता यावरून आता पुढचा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यावर कोणते ठोस निर्णय घेणार? raj thackeray यांनी दिलेला आराखडा प्रत्यक्षात येणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर शहरांचा विस्कटलेला विकासाचा आलेख पुन्हा शिस्तीत आणण्यासाठी सरकार खरंच धाडसी पावलं उचलणार आहेत का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.